मी पप्पू पवार. हा वाघाळे सोनेसांगवी रोड आहे. इथे एक 10 वर्षापूर्वी इथून ST जायची. त्याच्यानंतर ह्या रस्त्याची दुरवस्था पाहून ST बंद झाली. त्याच्यानंतर इतकी दुरवस्था झाली की इथं गवत उगवलं होतं. पण हा वाघाळे सोनेसांगवी शेतकऱ्यांसाठी किती दळणवळणाचा महत्त्वाचा रस्ता आहे हे आम्ही मानसिंगभाई यांना याची खात्री करून दिली की हा किती महत्त्वाचा रस्ता आहे. त्यानुसार आम्ही सोनेसांगवीचे सरपंच असतील, आमचे वाघाळचे सरपंच असतील, आम्ही ग्रामस्थ असतील, आम्ही सर्वांनी या ठिकाणी ह्या रस्त्याचा माहिती सर्व मानसिंग पाटलांना सांगितली आणि मानसिंग यांनी याचा पाठपुरावा करून या रस्त्याला वर निधी टाकून या रस्त्याचे हे आता दिसते हे असे व्यवस्थित काम करून आम्हाला दिलेले आहे.
किती किलोमीटर रस्ता आहे?
हा 4 किलोमीटर रस्ता आहे.
आणि तुम्ही मगाशी म्हणाल की या ठिकाणी गवत होतं, तर ते साधारणतः किती वर्षापूर्वीची अवस्था होती?
ही आता 3 वर्षापूर्वीची, 3-4 वर्षापूर्वीची अवस्था होती.
3 वर्षापूर्वी रोड इथं कच्चा होता.
हो, नाही नाही, जातच नव्हते येत. पावसाळ्यात 2-3 महिना माहिती माणसांना सुद्धा जात नाही, एवढी परिस्थिती बेकार होती.
आणि हा वाहतुकीचा रोड आहे?
हो, वाहतुकीचा रोड आहे.
म्हणजे सोनेसांगवी ते वाघाळे.
सोनेसांगवी ते वाघाळे नाही, तो वाघाळ्यातून डायरेक्ट लोक शिरूरला बी जातात तिथून. इथून वाघाळे ते शिरूर पहिली ST चालू होती, पण त्याच्यानंतर इथे कोण लक्ष नाही दिलं तर हा इतका खराब रोड झाला की याच्यावर गवत उगून ST बंद झाल्या. त्याच्यानंतर मानसिंग पाटला आम्ही सगळ्यांनी मानसिंग पाटलांना तक्रार केली आणि त्याचा पाठपुरावा केला. मानसिंग पाटलांनी पाठपुरावा करून ह्या रस्त्याचे काम आम्हाला निधी टाकला आणि करून दिले.
म्हणजे मानसिंग पाटलांमुळे हा रोड झाला आहे?
हो, मानसिंग पाटलामुळे हा रोड झाला.
तर याच्यामुळे दळणवळण साधन सुरू झाले इथे चांगलं मोठ्या.
हो.
ST वगैरे चालू आहे का?
ST वगैरे नाही चालू, पण सगळं व्यवस्थित चालू आहे. म्हणजे येण्या जाण्याचा मार्ग चालू झाला लोकांचा वाघाळे सोनेसांगवी यांचा. तसेच या रस्त्याचे काम झाल्यामुळे या भागातील जे शेतकरी आहे यांना दळणवळणाची सुविधा व शेतीचे माल ते कुठेही बी नेऊ शकतात. आता इथून पहिली सुविधा नव्हती, आता ते सहजरित्या इथून शिरूरला नेऊ शकतात ते माल दळणवळणाच्या. परत सोनेसांगवीचे लोक रांजणगाव मार्गे जाण्यापेक्षा ते आता इथून ह्या वाघाळे मार्गे शिक्रापूरला जातात. म्हणजे इतकी लोकांची सुविधा उपलब्ध झाली या रस्त्याने.
तुम्हाला शेतीमालासाठी फायदा झाला?
हो, शेतीमालामुळे फायदा झालेला आहे आम्हाला या रोडचा.